ची लक्षवेधी घेण्याच्या आधी सभागृहाने चांगल्या प्रकारची शांतता पाळली या लक्षवेधीच्या वेळेला, त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आणि जे मुद्दे आले त्याच्यामध्ये अतिशय एक उत्तर महत्त्वाचं दिलं सन्माननीय मंत्री महोदयांनी की एक ट्रायपार्टेट अशा पद्धतीच्या ॲग्रीमेंटच्या संदर्भामध्ये म्हणजे मुकादम, साखर कारखाने आणि सहकार विभाग आणि संबंधित त्यांच्या संदर्भामध्ये जसं आपण म्हणतो की बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये कामगार दगावला तर ती जबाबदारी करताना करारामध्ये या गोष्टी असल्या पाहिजेत. तर जी असंघटित मजुरांची परिस्थिती आहे तीच ऊसतोड कामगारांची परिस्थिती आहे आणि म्हणून मुकादमांना पूर्ण बाजूला काढलं तर तो अर्धा कोयता म्हणून महिलांना मजुरीवरतीच घेतलं जात नाही. दुसरं, 19ची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय फरक पडला आहे ते तुम्हाला निश्चितपणाने त्या बैठकीमध्ये स्पष्ट होऊ शकेल. पण अशा प्रकारचा कायदा जो आहे तो होत असेल तर ते स्वागतार्ह आहे, परंतु बऱ्याच वेळेला आपण कायद्यांची चर्चा करतो आणि शेवटपर्यंत तो कायदा येतच असं नाही, काही कारणामुळे तो रखडतो. तसं ते होता कामा नये. त्या संदर्भामध्ये वेळ पडल्यास ऑर्डिनन्स काढून किंवा आपल्या डिसेंबरच्या अधिवेशनाच्या अगोदर त्याच्याबद्दल काही ठोस मुद्दा घेऊन तो कायदा चर्चेला आला आणि त्याच्यावरती बैठक आपण ज्याला घेऊ त्याला तुमच्याकडे जर का त्याचा मसुदा असेल तर त्याच्यावर सुद्धा आपली चर्चा होऊ शकेल. आणि या दृष्टिकोनातून आजसुद्धा आम्ही सामाजिक न्याय विभागावर बैठक ठेवलेली आहे, त्यामुळे पुढची जी बैठक असेल ती माझ्या दालनामध्ये घेतली तर मलाही त्याला उपस्थित राहता येईल असं मी आपल्याला सांगेन. धन्यवाद. लक्षवेधी घेण्याच्या आधी सभागृहाने चांगल्या प्रकारची शांतता पाळली या लक्षवेधीच्या वेळेला, त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आणि जे मुद्दे आले त्याच्यामध्ये अतिशय एक उत्तर महत्त्वाचं दिलं सन्माननीय मंत्री महोदयांनी की एक ट्रायपार्टेट अशा पद्धतीच्या ॲग्रीमेंटच्या संदर्भामध्ये म्हणजे मुकादम, साखर कारखाने आणि सहकार विभाग आणि संबंधित त्यांच्या संदर्भामध्ये जसं आपण म्हणतो की बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये कामगार दगावला तर ती जबाबदारी करताना करारामध्ये या गोष्टी असल्या पाहिजेत. तर जी असंघटित मजुरांची परिस्थिती आहे तीच ऊसतोड कामगारांची परिस्थिती आहे आणि म्हणून मुकादमांना पूर्ण बाजूला काढलं तर तो अर्धा कोयता म्हणून महिलांना मजुरीवरतीच घेतलं जात नाही. दुसरं, 19ची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय फरक पडला आहे ते तुम्हाला निश्चितपणाने त्या बैठकीमध्ये स्पष्ट होऊ शकेल. पण अशा प्रकारचा कायदा जो आहे तो होत असेल तर ते स्वागतार्ह आहे, परंतु बऱ्याच वेळेला आपण कायद्यांची चर्चा करतो आणि शेवटपर्यंत तो कायदा येतच असं नाही, काही कारणामुळे तो रखडतो. तसं ते होता कामा नये. त्या संदर्भामध्ये वेळ पडल्यास ऑर्डिनन्स काढून किंवा आपल्या डिसेंबरच्या अधिवेशनाच्या अगोदर त्याच्याबद्दल काही ठोस मुद्दा घेऊन तो कायदा चर्चेला आला आणि त्याच्यावरती बैठक आपण ज्याला घेऊ त्याला तुमच्याकडे जर का त्याचा मसुदा असेल तर त्याच्यावर सुद्धा आपली चर्चा होऊ शकेल. आणि या दृष्टिकोनातून आजसुद्धा आम्ही सामाजिक न्याय विभागावर बैठक ठेवलेली आहे, त्यामुळे पुढची जी बैठक असेल ती माझ्या दालनामध्ये घेतली तर मलाही त्याला उपस्थित राहता येईल असं मी आपल्याला सांगेन. धन्यवाद.